बकराच्या ऐवजी त्याने कुत्र उचललं, मस्तपैकी घेऊन आलं. मित्रांना म्हणतो काम होणार आहे, जरा सीतामाना घ्या, आज आणतोय मी पण. पण ते काय येईना, त्याला वडतोय वडतोय, तो काही येत नाही. आता रे काय करावा असं म्हणतो तो. थांबा मी उचलूनच घेऊन आलो. बारीक होतो बोकड, त्या उचलून घेऊन यायला लागला. उचलून घेऊन आलं, म्हणतो थांब. अंधार होता, काही दिसत नव्हतं त्यावेळेसला, काही अशा काय बॅटऱ्या वगैरे नव्हत्या, असे दिवे लावायचे, त्या काय म्हणतात मेणबत्त्या असायच्या तसल्या, त्या घेऊन आला. त्या होत्या त्यांच्याकडं. तो म्हणतो थांबा पाच मिनिटं, मी बोकड घेऊन येतोय. हा आला बोकड घेऊन, बोकडाच्या ऐवजी कुत्रच घेऊन आला. मस्तपैकी कार्यक्रम झाला, जेवण वगैरे झालं. सकाळ सकाळी बायको उठते आठ वाजता, शेळ्या सोडायला जाते. ती म्हणती बोकड नाही, बोकड नाही. बोकडाच्या ऐवजी ती म्हणते, तिला काय म्हणायचं होतं, कुत्रा आज काय दिसेना, सकाळी काय भुंकलं नाही, कोणी माणसं येते त्याच्यावर भुंकत, आज काय भुंकलंच नाही. ती नवऱ्याकडे जाते, त्याला म्हणते अहो आपलं कुत्रं कुठे गेले? ती म्हणते अहो आपलं कुत्रं कुठे गेलं आहे? तो म्हणतो रात्री होत ना इथेच, रात्री इथेच बांधलं होतं तू. ती म्हणते तुम्ही रात्री पार्टीला गेला होतात, पार्टीला गेला होतात, बोकड तुम्ही म्हंटला बोकड चोरून न्याला. मला पण माहितीये बोकड चोरून नाही न्याला, बोकड इथंच ठेवला, कुत्र चोरून नेलंय तुम्ही. पण बोकडाच्या ऐवजी कायची पार्टी केली तुम्ही? कुत्र्याची. म्हणजे असं आहे, आपण जर आता पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी कोणी आहे तर कोणी नाही. आता म्हणाल ही कीर्तनकार बाई एक मुलगी आली, आता पुढच्या वर्षी आपल्याला काय भेटणार नाही, म्हणून आज सर्वजण आलेले दिसत आहेत. मग त्याने पार्टी वगैरे झाली. दुसऱ्या दिवशी बायकोला विचारतो कुत्र, बायको म्हणते कुत्र तर तुम्ही कुत्र्याचीच पार्टी करून टाकली. म्हणून मनुष्याचा जन्म कसा आहे, कायमचं मन कसं आहे, कायमचं मन वार. आपण जर वारकरी संप्रदायामध्ये संप्रदायामध्ये शिकतो, माहिती आहे तुम्हाला, दररोज काय काय घेतात, हरिपाठ घेतात, पाठांतर होतं वारकरी संप्रदायामध्ये, काकडा घेतात, घेतात ना काकडा, भजन होतं, कीर्तन होतात, असे अनेक पाठ होतात, कार्यक्रम होतात. दररोज कोणाचा ना कोणाचा वार आळंदीमध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी असू द्या, कीर्तन होतात, भजन होतं, हरिपाठ होतो. मग तुकोबाराय म्हणतात नामसंकीर्तन साधन पै सोपे. या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात आपण जर नामस्मरण जर केलं ना, आपल्याला नामस्मरण करायचंय, आपण नामस्मरण जर नाही केलं तर चालेल का असं? आपण सकाळ सकाळ उठल्या उठल्या काय करतो, स्नान करतो, देवाची पूजा करतो, देवाऱ्यात एक अगरबत्ती लावतो, दिवा लावतो, तुळशीला अगरबत्ती लावतो, पाणी घालतो. मग आपण काय करतो? देवाचीच पूजा करतो, करतो का नाही? आपण आता इथं हनुमंतरायाचं मंदिर आहे, मग तिथे दिवा लावलेला आहे, आहे का नाही? मग आपण दररोज देवाची भक्ती केली पाहिजे, केली का नाही? केली पाहिजे का नाही? देवाची दररोज भक्ती केली पाहिजे. काही जण नुसतेच वारी, काही जण नुसते देवाला जातात, आलो देवावरून दर्शन घेऊन, आता काय नाही, आता एकदा देवावरून देवाला जातात, देवावरून येतात असे. पण आपण दररोज देवाची भक्ती केली पाहिजे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, परमार्थाची कठीण साधने कोणती? योग, ज्ञान, कर्म या साधनांना वैराग्य, शमदम त्यांची जरूर आहे. परंतु तुकाराम महाराज सर्वांना झेपेल व साधेल असे सोप्यातले सोपे साधन अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
नाम संकीर्तन साधन पैसे, नाम संकीर्तन साधन पैसे, नाम संकीर्तन साधन पैसे, नाम संकीर्तन साधन पैसे.
नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. बघा, अनेक गवताच्या पेंड्या आहेत. आता इथं सर्वजण शेतकरी आहेत, माहिती आहे. तुम्ही गवत काढायला जात असाल, तुमच्या घरामध्ये एकतरी पाळीव प्राणी असेल, शेळी असेल, म्हैस असेल, गाय असेल, तुम्ही त्या प्राण्यांना काय खाऊ घालता? गवत, पेंडा. आता तुम्ही आता आता भात कापणी झाली, जोडणी झाली, आता भात कापल्याच्या नंतर आपण त्या पावळ्या बांधतो. मग त्या पावळ्या बांधल्याच्या नंतर काय करून ठेवतो? गंजी रचून ठेवतो. आपण ती गंजी रचून ठेवली, त्या गंजी पेट पेटवण्यासाठी किती माचीच्या काड्या पेटायला लागतील? एक एक माचीची काडी पेटी लागेल का एकच काडी लागेल? एक काडी लागेल. मग ती गंजी पेटवण्यासाठी एक काडी पुरेशी आहे. तसं लक्षावधी कोट्यावधी पाप जाळण्याची ताकद किंवा या क्षमता या नामस्मरणामध्ये आहे. तृण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. जसं तृण म्हणजे गवत, लक्षावधी कोट्यावधी गवताच्या पेंढा जाळण्यासाठी एक माचीची काडी, एक माचीची काडी पुरुष आहे, तसं लक्षावधी कोट्यावधी पाप जाळण्याची ताकद किंवा क्षमता या नामस्मरणामध्ये आहे. मग हे नामस्मरण कसं करायचं?
नाही नाही, ते सगळे ग्लास बिल असतात ना.
मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. म्हणून आपण काय दररोज केलं पाहिजे? नामस्मरण केलं पाहिजे, भगवंताची भक्ती केली पाहिजे. दररोज देवाच्या देवळाच्या मंदिरात जाऊन दर्शन तरी घेतलं पाहिजे. जरी देवळात नाही तर आपल्या देव आपल्या घरामध्ये देवघर आहे आहे सर्वांच्या घरामध्ये देवघरे असतील, त्या देवांचं काय दर्शन घेतलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे. केली पाहिजे का नाही? केली पाहिजे.
याची थोर भक्ती आवडते देवा.
हे जी थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संसार संसाराची, संसार म्हणतात संसार, संसार खूप दुःखमुळे. म्हणून म्हणतात देवाची भक्ती केली पाहिजे, भगवंताची भक्ती केली पाहिजे. काल कोणता वार होता? सोमवार. कोणाची भक्ती केली पाहिजे? महादेवाची. आज काय वार आहे? मंगळवार. आज.